सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये उन्हाळा कांद्याच्या कमाल दरामध्ये मोठी वाढ झाली असून अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळा कांद्याला तब्बल तीन हजार रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर पाहायला मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आणि मित्रांनो, याहीपेक्षा आणखीन आनंदाची बातमी अशी आहे की यापुढच्या काळातही कांद्याच्या दरामध्ये आणखीन मोठी वाढ लवकरच पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे अकलूज. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोनशे चाळीस क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार आठशे पन्नास क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तेरा हजार दोनशे चाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार एकशे पस्तीस क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार दोनशे एकावन्न क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार छत्तीस क्विंटल. जुन्नर फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती आठ हजार नऊशे सव्वीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार पाचशे पासष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार सातशे पस्तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे एकवीस रुपये. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अठरा हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल.